नागपूरमध्ये पेटलेल्या दंगलीचा काही अंशी दोष मंत्री नितेश राणे यांना देत आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलं होतं. काहींनी नितेश राणेंच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली होती. मात्र यावर प्रश्न केला असता नितेश राणे यांनी पत्रकारांवरच पलटवार केलाय. पाहुयात.
आज विरोधकांनी आंदोलन केलं तुमच्या विरोधात.
विरोधकांनी मात्र आज अ, तुमच्या तुमच्या विरोधात आंदोलन केलं आणि तुम्ही द्वेष पसरवणारी वक्तव्य करता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पदावरून ताबडतोब हटवण्यात यावी अशी मागणी केली.
नाही नाही, पण कुठल्या विरोधकांनी आंदोलन केलं? सभागृहामध्ये कोण बोलत नाही? कोणी आंदोलन म्हणजे वि- सभागृहामध्ये एकाने पण काही बोललं नाही याबद्दल ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय. पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचा काय अर्थ आहे? सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काय मागणी केली असती, माझ्या नाव घेऊन ना, माझं नाव घेऊन, मी सभागृहामध्ये सकाळी अकरा दहा पासून उपस्थित आहे, एकाने पण माझं नाव घेतलेलं नाही. कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ?
विरोधक नितेश राणेंना घाबरतात असं म्हणावं?
न? तर तुम्ही विरोधकांना इथे बोलवा, त्यांना चहा नाश्ता द्या आणि त्यांना विचारा.
विरोधक
आणि त्यांना विचारा. पाहिजे तर तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो.
राजीनाम्याची देखील तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी आता त्यांनी
भाजपला
कोणी केली मॅडम?
केली आहे.
एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी मागणी केलेली मी ऐकलेली नाही. तुमचे कॅमेरा लागलेले आहेत सभागृहात, तुम्ही सकाळपासून कव्हर करताय कव्हर करताय, कोणी अशी मागणी केलेली ऐकली आहे का? मी कशाला उत्तर देत बसू?
काल काल बजरंग
ही मागणी झालेली नाही तर.
का पायऱ्यांवरती
बजरंग दल आणि व्हीएचपी यांनी जे
हा,
पायऱ्यांवरती विरोधक तुमची राजीनाम्याची मागणी करते.
आंदोलन केलं,
तुम्ही म्हणता सभागृहामध्ये मात्र
कुठले विरोध? अरे मला जी काय फोटो कोणीतरी दाखवला मागे विरोधक, त्याच्यामध्ये आमचे सत्ताधारी पण आमदार होते. एक सात आठ टकली काहीतरी कोणतरी बॅनर माझा फोटो लावून वापरत होते. त्याला कोणा काय मागणी करायची? एवढी मोठी मागणी करू नका हो, चुकून सरकार बिरकार पडेल.
अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे की गेले तीन ते चार महिने सातत्यानं अशी वक्तव्य केली जात आहेत आणि वातावरण निर्मिती करण्यात आलेली होती.
आधी काहीतरी असं होतं, भाजपला फेसला मणिपूर करायचंय.
कोणाबद्दल बोलले ते? मी सभागृहामध्ये आता विधान परिषदेतून येतोय इथे. कोणाबद्दल बोलतायत अंबादास दानवे?
संघ आणि तुम्ही.
मग नाव त्यांनी सभागृहामध्ये घेतलं का कोणाचं?
उल्लेख टाळला.
मॅडम, तुम्ही एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात, एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात,
त्यांनी इथे इथे पोडियमवर बाईट दिलेले आहे. त्यांनी पोडियमवर बाईट दिले आहे.
रेकॉर्डवर रेकॉर्डवर विरोधक रेकॉर्डवर बोलत नाही,
मला दाखवा, व्हिडिओ दाखवा.
दाखवावं लागेल आता.
या मागचं नेमकं कारण?
त्यांनी त्यांनी ऑन एअर इथे सांगितलं.
माझं म्हणणं काय, सभागृह चालू आहे, तुमच्यातले असंख्य लोक वर्षानुवर्ष सभागृह कव्हर करतात. फ्लोर ऑफ the हाऊसवर ज्याचे विषय चालतात त्याबद्दल स्पष्टीकरण द्यायचं असतं. आता अमेरिकेमध्ये बसून कोणी माझी अगर राजीनाम्याची मागणी केली तर इथे बसून ट्रम्पने राजीनामा दिला पाहिजे, हा, हे असं कोणी बोलू शकतं? आमच्यातले असे काही आहेत कलाकार आतमध्ये.
नितेश राणे साहेब, अरविंद सावंत एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आला नाही, त्यामुळे एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आला नाही, त्यामुळेच हे सगळं घडलं का?
काय काय कोणी? उद्धव ठाकरेला?
याची नाही नाही, त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे होता अरविंद सावंत यांचा.
अच्छा, मला पण उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायला आलं नाही हो.